आजच्या मला बोलू द्या अंतर्गत आजचा विषय घेऊ मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार शेन, माझं नाव शीतल राज राठोड, म वर्ग सहावी शिकूचू. आज मला बोलू द्या ये अंतर्गत म विषय लेवेचू. आप आपण सण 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 व उत्सव. आपण आपण दिवाळी, होळी, रक्षाबंधन, नागपंचमी असे आपण गणेश सण साजरा करायचा. सण कतरा भारी येतात, सहज आवतं सहज जावतं. मनक्याने सण मनक्या हळू दमेनं जावचं न कतरा आनंद येऊन जावचं. अब गणेश चतुर्थी येते, गणेश चतुर्थी आई आणि मनक्या कतरा आनंद दिनी. आणि गणेश चतुर्थी जेव्हा लास्ट टाइम जात होती जारती जण आपण कतरा वेट वाढत वाटत की हे जे काही सण आहे हानुच रे हानुच जाळू ना, पण हानू हे सकीने आपण जे आपण आपण हानू सहज जण जण आपण आनंद वाटत, पण असं असं आनंद भेटेनी की जना सण उत्सव रच. सण उत्सव आई वडिलेने काम करेन आतरी मजा ते हेळू कोणी. ज सण उत्सव माय मजा असं, पण पण पिसार वात अलगच रे की आई आई वडील ना आपण याडी आपण सण उत्सव आपण जोरेन साजरा करायचा. पंचमी पंचमी पण हा एक सणच. पंचमी ना छिचाने झोका झोकाने रमत आई आपण याडी बापने पण झोका रमत. या याडी बाप आपण जत्रा छिचाने आनंद लाचा वतरा याडी बाप लेनी लेनी वो बारक्या पळे में बारक्या पळे ढेर लेते हूँ. पण अब जास्त हनु विज्ञान वाढगोच विज्ञान वाढगोच तर म्हणून आनंद भेटनी. सण उत्सव आपण दरवर्षी साजरा करायचा. एक एक सण आवतो एक एक सण जावतो. आपण दर सण काहीतरी खायन करायचा. आपण सण सण खाय करता आपण गुरुजीला आपण नक्की लावचा. स ये सण उत्सवेर आपण फायदा बी घणे व्हायचा. आप जर आपण लढी गीच तर आपण भाई भाई लढाई गीच हे सण उत्सव येते सोड सकाचा. जर हाई छोरा छिचार सारू पण लढाई वच मन क्या अंदर वो छिचार ने जर जल्दी हाई वच, पण याडी बापेर लढाई हा जल्दी हाई ठीक वेंदी. तर सण उत्सव हे आपण मदत करायचं. सण उत्सव पण घणे भारीच, सहज आवतो सहज जाव. धन्यवाद.